तर मम्मी म्हणत्या 6,500 ऐकल्यावर, 66 पाऊंड ऐकल्यावर मीच म्हणणार होती, नको कशाला एवढं पैसे घालवायला. मम्मीला म्हटलं तुला काय, तुला पैसे द्यायचे आहेत, मी पैसे पे करणार.
ती विमान फिरायची असतील.
होय मम्मी, अजून लयवर चढायचं आहे. नाही पप्पा लागतोय काय चांगला?
काय तुम्ही
काय म्हणलास, काय म्हणलास?
अजून आजी व्हायची आहे सा.
अजून मग चालणार नाही, अजून पुढे बघ.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलोय मम्मी पप्पांच्या सोबत आणि ही दोघं आहेत, समृद्धी आणि आदर्श पाटील.
कुठं आहे समजा.
आम्ही 5 जण आलोय विटबीला. व्हिटबी अॅबी म्हणून इथं एक किल्लाच, तसं बघा गेलं तर किल्लाच आहे, तुम्ही बघू शकताय असा इथं किल्ला आहे. हे आमचे मम्मी पप्पा. आता इथं आम्ही जाऊन फोटो काढणार आहे. त्या मम्मी म्हणल्या इथं जाऊन पुढं पुढं जाऊया आणि फोटो काढूया, मला फोटो काढायचे आहेत. म्हणलं ठीक आहे चला. हे तुम्ही बघू शकताय फुलं वगैरे, झाडं. हे बघू शकता तुम्ही, जहाज आहे. तर हे जहाज काय समुद्रात जात नाही, ह्यांनी ह्या जहाजात हॉटेल तयार केले, रेस्टॉरंट. अशी माणसं बसल्यात बघू शकताय. आणि हे असं जुन्या काळातलं छोटंसं पोर्ट म्हणू शकतोय आपण, किंवा काय असं पाण्यातलं. आणि पक्षी बघा,
घाण पाणी किती वास येतो घाण.
त्याची चोच बघू शकताय तुम्ही, लाल.
काय म्हणलं?
पडशील माग समुद्रात.
नाही,
सेल्फी का
जरा लांब असं वर धरा की वर.
मग
हास की मम्मी त्यात.
हा काढा.
हे बघू शकता, हे समुद्र आपण खाडी म्हणतो तशा टाईपमध्ये. आणि ह्यो जो पूल आहे युनिक, जुन्या जुन्या कन्स्ट्रक्शनचा, ह्यो जो ब्रिज आहे, जर मोठं जहाज आलं वगैरे तर तो ब्रिज असा टर्न होतो इकडं, इकडच्या साईडला, म्हणजे इकडच्या साईडला टर्न होतो, तो तिकडच्या साईडला आणि ह्यो इकडच्या साईडला असा टर्न होतो ब्रिज. तर हे थ्रेड्स वगैरे आहेत, गिअर, हा गिअर आहे ब्रिजचा.
हा.
या तर.
आता हे मला पण माहिती नव्हतं. इथं मी 2-3 वेळा आलेलो. पप्पांचं लक्ष गेलं आणि पप्पांनी बघितलं आणि पप्पांनीच आम्हाला सांगितलं की ह्यो ब्रिज फिरतोय म्हणून. काय आता ह्यो किल्ला आहे वर.
हा हा हा.
बघ, ह्यो जो किल्ला आहे का नाही तिथं त्यांच्या, म्हणजे मला तरी असं वाटतं वर गेल्यावर तिकीट काढायचं आहे आणि आज जाऊन संग्रहालय आहे.
हा.
आणि आता आईस्क्रीम खायला थांबलोय. इथं भरपूर ऊन लागायला लागले. हे आईस्क्रीम बघू शकता सगळं, साल्टेड कॅरमल, चॉको, व्हॅनिला वगैरे असं सगळं ठेव.
मस्त आहे. कुठली झाली?
फ्रीमध्ये आज फक्त चॉकलेटचे कण आणि आईस्क्रीम.
हे जरा आता आलोय डॉमिनोजला, ऑर्डर केले, ते बसली ते आईस्क्रीम खात. ह्यो तोडून घ्या की बाईट. हां,
हळूच हळू तिथे चौकोन आहेत बरोबर.
असा, हां असा काढून घ्या.
हा.
Garlic sauce corn.
तोडू का?
हम्म.
Garlic sauce corn.
ते हाताला रुमाल द्या तोंड पुसायला.
असा, हां, आणि खावा.
समोर.
पप्पा कसा लागतोय? चांगला नाही?
चांगलं.
पप्पाने आयुष्यात पहिल्यांदाच पिझ्झा खाल्लाय.
खूप गरम.
मम्मीने खाल्लाय काय?
नाही खाल्लं मी पण पहिल्यांदा.
मम्मीने पण पहिल्यांदाच, मम्मी पण पहिल्यांदाच खाते.
आपल्या इथं हॉटेलमध्ये रोटा कशी बनवतात तसंच फक्त मोठी चपाती करतात आणि त्याच्यावर ते चीज.
मम्मी कसं लागते?
छान आहे.
एक नंबर.
एक नंबर.
मम्मीला आवडलाय, पप्पासनी काय आवडलेलं नाही. पप्पा लागतोय काय चांगला?
ती विमान फिरायची असतील.
होय. मम्मी अजून लयवर चढायचं आहे. होय, कंड वरनं व्ह्यू मस्त दिसतोय अजून. इकडं वर गेल्यावर पण ह्याच्यापेक्षा खतरनाक व्ह्यू दिसणार आहे. ही घरं बघू शकता तुम्ही कशी आहेत.
<laughs> अजून आजी व्हायचंय सा तुम्ही?
हा.
काय म्हणलास, काय म्हणलास?
अजून दमून चालणार नाही, अजून पुढे भरपूर आहे.
इथनं व्ह्यू बघा.
वाव.
किती मस्त आहे.
तिथून आलो आपण. आपण पिझ्झा कुठं खाल्ला ग?
आम्ही मगाशी ते जे दिसतंय टोक,
इकडे खाली.
समोर समोर ते ना.
ते तिथे गेलेलो, तिकडनं इकडं चालत आलो,
हा, ती माणसं
हा,
इकडं असं तिकडं पिझ्झा खाल्ला
जास्त कुठे कुठं होते हॉटेल तिथं ते आपण इकडे त्या तिकडे खाल्लं आहे ना.
आणि आता तिकडं असं जाऊन परत नाही, तिथूनच रस्ता आहे असा इकडं वरती इथेपर्यंत. तर जाऊया वरती.
चालतं ना नाही?
ही अजून सगळी इथं जायते, ही दोघं आणि मम्मी आमची. आमचे पप्पा लांब पुढे गेले रे, न थांबता नॉनस्टॉप. पप्पा जाऊन तिकडं थांबलात. ही बाई म्हणत्या आमच्या मम्मीला, मम्मी काय म्हणली ती बाई?
Well done, well done.
हा, मगाशी एक बाई भेटलेली, ती मम्मीला म्हणत्या you look gorgeous, you look beautiful वगैरे काय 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 काय. हे व्हिटबी अबे. आदर्श काय म्हणलास इकडे की सांग की.
Thank you. आदर्श म्हणतो ही सगळी मणी पण.
तर यांनी हिस्टॉरिकल एक ठेवलं. हे बघू शकता किती मस्त कन्स्ट्रक्शन आहे. या विटा वगैरे कोरीव काम ह्याच्यावरचं. तिकडे जायचं आहे, तिकडं म्युझियम आहे ते बघूया. इथनं व्ह्यू बघू शकता तुम्ही, मस्त व्ह्यू आहे इथनं. अशी सगळी व्हिटबी दिसते. ह्याच्यापेक्षा हे विषय बघा तुम्ही, हा सगळा खडक आहे समुद्रात. पाक मला वाटतं तिकडं आतपर्यंत खडक असणार आहे. मस्त व्ह्यू आहे. आता हा व्हिटबी अॅबे, आता हे ॲबेला काय म्हणतात माहीत नाही, तुम्ही गुगल करू शकताय, नाहीतर मी डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची सगळी हिस्ट्री सगळी पुट करेन. आता हे बघितले, आता आम्ही इथून ह्या किल्ल्यावर म्युझियममध्ये जाणार आहे. तर दाखवतो तुम्हाला म्युझियम कसं आहे काय आहे. आता हे जी एंट्री इथं आहे, जे तिकीट इथनं काढायची एंट्री फी आणि इथून आत जायचं. तर बघूया तिकीट वगैरे कसं कसं आहे काय आहे बघूया. आता इथून आता ह्यो शेवटचा पॉईंट आहे, ह्यो शेवटचा पॉईंट बघून आतमध्ये म्युझियम वगैरे बघून आता आम्ही रिटर्न जाणार आहे. ठीक आहे, बघतो आता किती तिकीट आहे काय.
आता आलोय आतमध्ये तिकीट काढून. हे तिकीट काढलेलं आहे 66 पाऊंड. आमच्या 5 जणांचं तिकीट लागले. आता हे इथं आबे बघणार आहे आम्ही. हे आबे आहे आणि इकडं या साईडला म्युझियम आहे.
फोटो 6,500 रुपये झाले तिथे. तुमच्या पण मोबाईल मध्ये काढावं.
काय झालं मम्मी?
म्हटलं 6,500 रुपये घालले ती काढ आपला फोटो खटाखट.
फोटो.
6,500 रुपये वसूल झालं पाहिजे.
मम्मी म्हणते 6,500 रुपये वसूल झालं पाहिजे.
किल्ला बघायचा 6,500 रुपये.
Indian mom, Indian mom. चला
ती माझ्याकडे
ठेवच की, ठेवच की इधर मम्मी, इकडं जाऊया, इकडं. ह्यो बाहेरचा व्ह्यू आहे
थांबा, सांगतो बरं काय
आणि आतला व्ह्यू बघू शकताय तुम्ही. मस्त कसं कोरीव काम केलंय. यांचा फोटोशूट चाललंय इकडे, या दोघांचा फोटो काढाय.
तुमच्या मोबाईल काढतो. तुझं पण चांगलं दिसलं का?
हे बघू शकताय तुम्ही किती मस्त बांधकाम आहे. तर मम्मी म्हणत्या 6,500 ऐकल्यावर, 66 पाऊंड ऐकल्यावर मीच म्हणणार होती नको कशाला एवढं पैसे घालवायला. मम्मीला म्हटलं तुला काय, तुला पैसे द्यायचे आहेत, मी पैसे पे करणार आहे, कशाला एवढी पैशाची काळजी करतेस. तरी मस्त आहे हे नजारा बघायला. हे बघू शकता किती मस्त आहे. आता इथं हे जे चर्च असणार आहे असं वाटतंय, जुन्या काळातलं, पूर्वीच्या 1800-1700च्या काळातलं हे आहे बांधकाम. हे तुटलेलं बांधकाम आहे जे आहे ते अर्ध. या म्युझियममध्ये दगड वगैरे ठेवलेले आहेत. आता इथं तुम्हाला फोटो वगैरे सगळं काढून, म्हणजे फोटो वगैरे काढायला परमिशन असते. असं काय नाही की आपल्या इकडच्या सारखं फोटो काढायचा नाही किंवा काय. बट इथं कुठल्या माणसाचा वगैरे फोटो काढायचा असला तेवढंच फक्त त्याची परमिशन घेतल्याशिवाय आपण त्याचा फोटो काढू शकत नाही. हा डक्ट आहे खालचा, एवढाच इथं फक्त विषय आहे की माणसांचे फोटो आपण काढू शकत नाही. कोणी कंप्लेंट वगैरे केली तर अवघड होऊ शकते. दगडावर काहीतरी लिहिलेलं आहे.
आता इथं पप्पा फोटो काढायला लागलेत सगळ्यांचं. तर विषय असं सांगायचं झालं की मम्मी म्हणतो ती पप्पां मी कुठं फिरलो नाही तिथनं मागं, पण डायरेक्ट लंडनला आणि इंग्लंडलाच फिरायला आलो. म्हणजे गेली ती ती एवढं फिरायला गेली दोघं इकडं तिकडं, पण फिरायला म्हणजे फिरायला तसं म्हणू शकत नाही. दरवर्षी आमचा मम्मी पप्पा नाशिकची सप्तशृंगी देवी आहे तिकडं दरवर्षी न चुकता, एक दोन वर्ष चुकले असतील पण अशी दरवर्षी जाते ती सप्तशृंगीला, तेवढंच, नाहीतर इकडे तिकडे कुठं फिरायला नाही. आता आलो व्हिटबीमधून फिरून वगैरे सगळं करून. आता ऊन पण जास्त होतं बाहेर, तर लिंबू आणायला गेलो दुकानात. मम्मीला म्हटलं लिंबू सरबत कर. लिंबू आणायला गेलो, लिंबू काय मिळालं नाही, पण रुबिकॉनचा हा मँगो ज्यूस, हा वाला रुबिकॉन स्टील. तर ब्लॉग बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मराठीत. Thank you very much. Bye bye, take care. असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील मम्मी पप्पांसोबत, तर तुम्ही बघत राहा अशीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.